शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात होणार असून घटस्थापनेचा मुहूर्त एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असल्याने पैठण शहर बाजारपेठेत देवीची मूर्ती तथा पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली आहे. यंदा नवरात्र उत्सव दहा दिवसांचा असल्याने शहरातील सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. शहरातील विविध देवी मंदिर परिसर सजवण्यात आलाय. यंदा बाजारात देवीच्या आकर्षक मूर्त्या विक्रीसाठी आल्या आहेत. बाजारात घटस्थापनेसाठी लागणारे पूजेचे साहित्य खरेदीसाठी महिलांची मोठी झुंबड उडाली आहे. घटस्थापनेचा आजचा दिवस हा पिवळा असल्याने शहरातील बहुतांश महिला पिवळ्या रंगाची साडी आणि ड्रेस परिधान केलेल्या दिसून आल्या. अंबाबाईचा उदो उदो करत सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी बाजारातून देवीच्या मूर्ती खरेदी करून मोठ्या उत्साहात घटस्थापनेसाठी घेऊन जात असल्याचं चित्र बाजारात बघावयास मिळालं. पैठण तालुक्यातील जागृत देवस्थान म्हणून कडेठाणची महालक्ष्मी, चौंडाळा येथील रेणुका माता प्रसिद्ध आहे. या ठिकाणी नवरात्र उत्सव काळात भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. मंदिर संस्थान नवरात्र उत्सव मंडळाने नऊ दिवस दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी जय्यत तयारी केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.
मी नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देते. आपण या नऊ दिवसांमध्ये या नऊ नऊ दुर्गांचं म्हणजे नऊ देवींचं पूजन करतो, त्यांचे उपवास करतो, त्यांना आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या उपवासाद्वारे पूजाद्वारे आपण त्यांच्याकडे मागतो आणि नऊ दुर्गा ते पूर्णही करतात. त्याच्या व्यतिरिक्त आ, या नऊ दुर्गांची एक कहाणी अशी आहे की देवी आपल्या रक्षणासाठी, आपल्या हक्कांसाठी राक्षसांसोबत नऊ दिवस पूर्ण लढली. त्याच्यानंतर ती नऊ दिवसांनी तिच्या निद्रेमध्ये गेली आणि दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ती जागी झाली. या सग या सगळ्या पार्श्वभूमीवरती आजही आपली तीच अवस्था आहे. आज आपण आपलं रक्षण स्वतः करतो आहोत. आज आजची जी नवदुर्गा आहे, आजची जी महिला आहे, स्त्री आहे, मुलगी आहे, तिला स्वतःचं रक्षण करण्यासाठी चोवीस तास बारा घंटे आणि पूर्ण वर्षभर तिची रक्षा केली गेली पाहिजे. या नव या सगळ्या गोष्टीतून मी एकच सगळ्यांना विनंती करते, सर्व पुरुष असून दे, महिला असून दे, सगळ्यांना मी अशी विनंती करते की ज्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही जे महिलेचं पूजन करता, देवीचं पूजन करता, तिला तिचा आदर करता, तिच्या तिच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करता, तर हे तुम्ही आयुष्यभर तुम्ही एक नियम करावा आणि सर्व महिलांचा आदर सत्कार हा पूर्ण आयुष्यभर करावा आणि तिच्या सुरक्षितेचं सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ही सर्वांनी घ्यावी, जेणेकरून आज जे होत आहे भारतामध्ये असेल, जगामध्ये असेल, हे सगळं बंद व्हावं आणि महिला सुरक्षित राहावी. नाही या नऊ दिवसांसाठीच नाही तर पूर्ण वर्षभर आणि त्याच्या पुढच्या काळामध्येही.